हाय एंड बाईक्स आहेत, बुलेट, या गाड्या विकत घेतानाच त्याला वेगळ्या प्रकारचा आवाज यावा म्हणून कंपनी फिटेड सायलेन्सर काढून बाजारामध्ये मिळणारा सायलेन्सर लावण्याची पद्धत रूढ झालेली आहे आणि त्याचा देखील त्रास रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिक असतील किंवा जे या शहरातील नागरिक असतील यांना होतो. तर याची एक विशेष मोहीम ही कोल्हापूरमध्ये, त्याचबरोबर इचलकरंजीमध्ये वाहतूक शाखेतर्फे सुरू करण्यात आलेली आहे. मागील 8 दिवसामध्ये जवळपास 400 तसे सायलेन्सर हे वाहतूक शाखेतर्फे जप्त करण्यात आलेले आहे आणि सायलेन्सर मॉडिफिकेशन केलं म्हणून त्यामध्ये दंडही आकारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जे काही पत्रकार बांधव असतील किंवा ज्या ज्या ठिकाणी ट्रॅफिक कंजक्शनचे प्रॉब्लेम्स होते त्याचं देखील ड्युटी पॅटर्न आम्ही बदलण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे 8 दिवसापासून. कारण यापूर्वी जवळपास कोल्हापूर शहरामध्ये एकूण 60 असे पॉईंट आहेत की त्या ठिकाणी वाहतूक पोलीस अंमलदाराची आवश्यकता भासते आणि त्या ठिकाणी त्याची नियुक्ती होणं आवश्यक आहे. तर यापूर्वी फक्त 22 ठिकाणी पोलीस कर्मचारी हे कार्यरत असायचे आणि काही ठिकाणी पेट्रोलिंग फक्त नेमण्यात आलेली होती. तर पेट्रोलिंग बंद करून हे फिक्स पॉईंट ज्या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी रस्त्यावर उतरून काम करणं अपेक्षित आहे त्या ठिकाणी पॉईंटची संख्या देखील वाढवण्यात आलेली आहे. त्या व्यतिरिक्त कर्मचारी साधारण 9:30 वाजेपर्यंत आपल्या पॉईंटवर जाणं अपेक्षित आहे, कारण साधारण 10 वाजेपासून आपल्याकडे रहदारी वाढते. त्याचबरोबर त्यांचा जो लंच आवर होता तो 2 ते 3 या दरम्यान आहे. तर 3 वाजता देखील परत सर्व पॉईंटची हजेरी घेण्याची पद्धत आता सुरू केलेली आहे, जेणेकरून कर्मचारी हे 3 वाजता परत त्याच्या पॉईंटवर उपस्थित राहिले पाहिजे. याच्या व्यतिरिक्त जे अनपेड केसेसचं प्रमाण हे जास्त होतं. समजा उदाहरणार्थ 100 केस केल्यानंतर फक्त 20 लोकच दंड भरत होते आणि 80 लोक दंड भरत नव्हते, तर ते देखील प्रमाण वाढवण्यासाठीच्या सूचना दिलेल्या आहेत. साधारण 50 ते 60% आता पेड केसेसची संख्या वाढलेली आहे एकूण केसेसच्या तुलनेमध्ये. त्याचबरोबर अल्पवयीन मुले जर वाहनं चालवत असतील तर त्यांच्या पालकांवर देखील कारवाई करावी अशा देखील सूचना या वाहतूक शाखेला दिलेल्या आहेत.
तर काल अपघात जो झाला रात्री.
दिनांक 19 जूनपासून 2022 ते 2023 या कालावधी दरम्यान जे पोलीस कर्मचाऱ्यांचे पद रिक्त झालेले आहेत त्याची भरती प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये 154 पोलीस शिपाई पद रिक्त आहेत आणि 59 चालक पोलीस शिपाई हे पद रिक्त आहेत. त्याची भरती प्रक्रिया आणि मैदानी चाचणी ही 19 जूनपासून सुरू होते आहे. एकूण पोलीस शिपाई भरती प्रक्रियेसाठी 6777 उमेदवारांनी अर्ज सादर केलेले आहेत आणि चालक पोलीस शिपाई या कॅटेगरीमध्ये 4668 असे एकूण 11,445 अर्ज या भरती प्रक्रियेसाठी उमेदवारांनी सादर केलेले आहेत. दर दिवशी साधारण 1400 उमेदवारांना बोलवण्याचं नियोजन जिल्हा पोलीस दलातर्फे करण्यात आलेलं आहे. दररोज 1400 उमेदवारांची कागदपत्र तपासणी असेल, छाती उंची मोजणं असेल आणि जो मैदानी चाचणीसाठी पात्र ठरला त्या उमेदवाराची मैदानी चाचणी ही केली जाईल. पोलीस मुख्यालय, परेड ग्राउंड, कसबा बावडा या ठिकाणी या मैदानी चाचणीचं आयोजन केलेलं आहे.
त्याचबरोबर सदर मैदानी चाचणीच्या ठिकाणी संपूर्ण परिसर हा CCTV निगराणीखाली ठेवण्यात आलेला आहे. उमेदवारांसाठी फेस रेकग्निशन कॅमेऱ्याची व्यवस्था केलेली आहे. मैदानी चाचणीमधील जे 1600 मीटर, 800 मीटर आणि 100 मीटरची जी चाचणी आहे त्यासाठी RFID टॅगचा वापर पोलीस दलातर्फे करण्यात येणार आहे, जेणेकरून उमेदवाराची अचूक वेळ ही नोंदवली जाईल. त्याचबरोबर जे उमेदवार या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होतील यांच्यासाठी वैद्यकीय सुविधा देखील पोलीस परेड ग्राउंडवर उपलब्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये वैद्यकीय पथक असेल, औषधं असतील, त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. उमेदवारांसाठी ग्लुकोज असेल, ORS असेल, पिण्याचं पाणी असेल, केळी असेल याची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. संपूर्ण भरती प्रक्रिया ही निपक्षपातीपणे व पारदर्शक रीतीने राबवण्यासाठी कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाची तयारी पूर्ण झालेली आहे. याची रंगीत तालिमीचं देखील आयोजन उद्या पोलीस परेड ग्राउंडवर करण्यात आलेलं आहे. यामध्ये माननीय अपर पोलीस महासंचालक कार्यालयाने देखील दोन वेगळ्या वेगळ्या घटकामध्ये जर उमेदवारांनी वेगळ्या वेगळ्या पदांसाठी अर्ज सादर केले असतील आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी त्याला जर पुरेसा वेळ मिळत नसेल मैदानी चाचणीसाठी, तर त्याला 4 दिवसांनी पुढील मैदानी चाचणीची तारीख व वेळ मिळावी याचं देखील आदेश पारित केलेले आहेत. ते देखील आम्ही आता आपल्या माध्यमातून उमेदवारांना सांगतोय. त्या व्यतिरिक्त पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे जर पावसामुळे जर भरती प्रक्रिया किंवा मैदानी चाचणी होऊ शकली नाही तर अशा उमेदवारांना पुढची तारीख देऊन ती देखील मैदानी चाचणी त्यांची घेतली जाईल, जेणेकरून ज्या सर्व उमेदवारांनी या भरती प्रक्रियेमध्ये अर्ज सादर केलेले आहेत मैदानी चाचणीपासून कुठलाही उमेदवार हा वंचित राहू नये ही आमची अपेक्षा आहे. आणि 100% उमेदवारांना ज्या भरती प्रक्रियेमध्ये अडचणी येतील त्या पोलीस अधीक्षक या नात्याने मी आणि भरती प्रक्रियेमध्ये सहभागी असणारे सर्व अधिकारी या त्याच्या शंकांचं निरसन करतील आणि जर काही अडचणी असेल तर त्याचं देखील निराकरण केलं जाईल.
हत्या झाली तर ती गांजाच्या पैसे देण्याच्या वरून झाली अशा पद्धतीचा आता तपासात पोलिसांच्या समोर आलं. काय नेमकं घडलं होतं?
हा जो कैदी ज्याचा मृत्यू झाला, ज्याचा खून करण्यात आला, जे मोकातले सांगलीच्या गुन्ह्यातील 4 आरोपी आणि एक शाहूवाडीमधील डकैतीच्या केसमधला जो आरोपी अंडर ट्रायल प्रिझनर होता आणि हा कन्व्हिक्टेड प्रिझनर होता, तर सदर कैदी जो मृत पावलेला आहे तो बॉम्बस्फोट मुंबई बॉम्बस्फोटामधील होता आरोपी आणि त्याच्यावर कन्व्हिक्शन झालेलं होतं. तर तो देखील अतिशय तिरसट रागीट स्वभावाचा होता. जे अंडर ट्रायल प्रिझनर असतात यांच्याकडून वैयक्तिक कामं करून घेणे आणि राजवाडा पोलिसांनी ज्या आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर जी प्राथमिक माहिती समोर आली आहे की तो व्यक्ती गांजा पुरवठा करण्याचं काम हे जर जेलमध्ये करत होता आणि त्या वादातून काहीतरी आर्थिक वाद झाला आणि त्यामधून ही हत्या झाली. परंतु त्यामध्ये राजवाडा पोलिसांना फक्त तेवढंच एक कारण नसून इतर देखील कारणं असू शकतात, त्या अनुषंगाने देखील तपास करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. पण जी प्राथमिक माहिती मी स्वतः देखील कळंबा कारागृहाला भेट दिली त्यावेळेस या कायद्याची घेतली होती, तर नवीन जे अंडर ट्रायल प्रिझनर्स आहेत त्यांच्यावर दादागिरी करणे, त्यांच्याकडून कामं करून घेणे, त्याला नकार दिल्यानंतर त्यांना अश्लाघ्य भाषेमध्ये शिवीगाळ करणे असं देखील वर्तन त्याचं या कारागृहामध्ये होतं. त्यापूर्वी त्याला आर्थर रोड कारागृहामध्ये देखील ठेवण्यात आलेलं होतं. शिक्षा लागण्यापूर्वी त्या ठिकाणी देखील त्याचं वर्तन तसंच होतं. तर त्याची पार्श्वभूमी त्याची रागीट स्वभावाची असल्यामुळे देखील त्यांच्यामध्ये काही वाद निर्माण झाला असेल, एका खालीवर असणाऱ्या बॅरॅकमध्ये हे कैदी ठेवलेले होते, मृत झालेला आणि जे आरोपी आहेत ते, त्याचा देखील त्याला पार्श्वभूमी असू शकते. तर त्या अनुषंगाने देखील आता राजवाडा पोलीस तपास करतात. कारण आपला जो Maharashtra शासनाचा GR आहे त्याप्रमाणे 31 मे पूर्वी होणं अपेक्षित असतं, परंतु लोकसभा निवडणूक प्रक्रिया ही 4 जूनला मतमोजणी होती आणि 6 जूनला ही आचारसंहिता संपुष्टात आलेली आहे. त्या अनुषंगाने शासनाकडे 30 जूनपर्यंत मुदतवाढीसाठी देखील विनंती Maharashtra पोलीस दलातर्फे करण्यात आलेली आहे. आता भरती प्रक्रिया आज आपला बकरी ईदचा बंदोबस्त सुरू आहे. त्यानंतर एक परवापासून आपल्याकडे भरती प्रक्रिया सुरू होईल. भरती प्रक्रिया 27 तारखेला संपणं अपेक्षित आहे. जे कर्मचारी बदली पात्र आहेत यावर्षी सर्वसाधारण बदलीमध्ये त्यांची माहिती देखील संकलित करण्यात आलेली आहे. प्रत्येक कर्मचाऱ्यांकडून बदलीसाठी 5 चॉईसेस हे मागवण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांनी जे 5 चॉईस दिलेले आहेत त्यामधून त्यांना बदली देण्याचा प्रयत्न राहील पोलीस दलातर्फे, की त्यांच्या मागणीप्रमाणेच यावर्षी 5 वर्ष एका पोलीस स्टेशनला किंवा शाखेमध्ये पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांची बदली होईल. त्याचबरोबर एका उपविभागामध्ये खंडित व अखंडित ज्यांचे 12 वर्ष पूर्ण झाले त्यांची देखील माहिती संकलित केलेली आहे. साधारण 492 कर्मचारी हे सर्वसाधारण 5 वर्ष पूर्ण झालेल्या बदलीस पात्र आहेत आणि साधारण 200 कर्मचारी हे खंडित अखंडितमध्ये, म्हणजे जवळपास असे 600 ते 700 कर्मचारी आहेत. पोलीस भरती प्रक्रिया राबवल्यानंतर तात्काळ बदल्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या करण्यात येतील.
रात्री सर्किट
सर्किट हाऊस जवळ.
Circuit house.
Circuit house पाशी आहे का?
आता त्याची मला माहिती नाही, त्यांनी त्याची मेडिकल, पण आता जे कुठलाही अपघात ज्यावेळेस पोलीस स्टेशनला रिपोर्ट होतो तर त्यावेळेस तो चालक मद्यप्राशन केलेला आहे किंवा नाही त्याची इमिजिएटली मेडिकल करून ब्लड सॅम्पल घेण्याबाबतचे निर्देश हे संपूर्ण जिल्ह्यातील पोलीस स्टेशनला दिलेले आहे की अपघात कसाही झाला, कोणत्याही परिस्थितीत जरी झाला, प्रथमतः जो चालक आहे त्याचं मद्यप्राशन केलं आहे किंवा नाही त्यासाठी त्याची वैद्यकीय तपासणी तात्काळ करणे आणि त्याचं ब्लड सॅम्पल राखून ठेवणे आणि ते फॉरेन्सिक लॅबला पाठवणे. जिल्ह्यामध्ये उमेदवार कमी येतात ते वापरत नाही, ते मॅन्युअली करतात, पण त्यात अचूकता जास्त येते.
किती चार्जेस देतो आपण?
तर ही दररोज आता स्थानिक गुन्हे शाखा आणि शहर उपविभाग यातर्फे ही कारवाई सुरू केलेली आहे. विशेष करून 18, 19, 20 वर्ष वयोगटातली ही मुलं आहेत सगळी, तर यांना ताब्यात घेतल्यानंतर जे रील्स त्यांनी बनवलेले आहेत, त्याचबरोबर जर काही हत्यारांचं प्रदर्शन त्यांनी केलं असेल रील्समध्ये तर तात्काळ त्याच्यावर आर्म्स ॲक्टचे गुन्हे दाखल करण्यात येतील. जर हत्यारांचं प्रदर्शन केलेलं नसेल परंतु धमकीवजा इशारे जर ते रील्समधून देत असतील तर कायदेशीर कारवाई तर केली जाईल. त्याचबरोबर त्यांचे जे पालक आहेत त्यांना देखील बोलवलं जाईल पोलीस विभागातर्फे आणि समज देण्यात येईल. यापुढे जी ही तरुण मुलं आहेत 18 ते 22 या वयोगटातली, विशेष करून जे रील्स टाकतायत, एकमेकांना धमकवण्याचे प्रकार सुरू आहेत, तर त्याच्यावर पोलीस दल नक्की आता कठोर कारवाई करेल.
सर, पण ज्या पद्धतीच्या घटना गेल्या काही दिवसापासून समोर येत आहेत त्यावर कोल्हापुरात कायदा सुव्यवस्था ढासळलेली आहे आणि पोलीस कुठंतरी पोलीस यंत्रणा राजकीय यंत्रणेच्या मागं लागलेली आहे, असा एक आरोप आज सतेज पाटील यांनी केलेला आहे.
नाही, राजकीय यंत्रणेच्या कुणी मागं लागलेलं नाही आहे. पोलीस त्यांचं कायदा व सुव्यवस्था राखणे आणि गुन्हे उघड करणे, गुन्हे दाखल करणे, त्याचा तपास करणे हे बेसिक काम त्यांचं करतंय. एक दोन घटना ज्या या निवडणुकीनंतर घडलेल्या आहेत त्याच्यामध्ये गुन्हे देखील दाखल झालेले आहेत, आरोपी देखील अटक केलेले आहेत. पण याच्या व्यतिरिक्त यापूर्वीचा जो इतिहास आहे की ज्या टोळ्या या ठिकाणी कार्यरत होत्या आणि त्यामधील काही जे आरोपी आहेत ते आता जामिनावर बाहेर आलेले आहेत, त्यांची देखील यादी बनवणं सुरू केलेलं आहे. स्थानिक गुन्हे शाखा त्याचबरोबर शहर उपयोगामध्ये आणि विशेष करून या टोळ्या जास्त प्रमाण आपल्याला दिसेल की शहर आणि इचलकरंजी या दोन भागामध्ये कार्यरत आहेत, कारण मोक्याचे गुन्हे या ठिकाणी जास्त दाखल झालेले आहेत, तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. त्याच्यामध्ये कुठलेही विचार केला जाणार नाही की तो कुठं काम करतो किंवा कोणाला फॉलो करतो. निपक्षपातीपणे आणि कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
कनेरी मठाच्या प्रकरणावरून जे काही वातावरण सध्या निर्माण झालेलं आहे त्यावर देखील सतेज पाटील यांनी मगाशी भाष्य केलं. गेल्या 6 महिन्यापासून काही व्यक्ती किंवा काही प्रवृत्ती कोल्हापूरचं वातावरण बिघडावं म्हणून प्रयत्न करत आहेत. आगामी विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत. असं असताना जी काही वक्तव्य ज्या पद्धतीने होत आहेत याची सखोल चौकशी पोलिसांनी करावी असं एक त्यांनी मागणी केलेली आहे.
नक्कीच त्याची सखोल चौकशी पोलीस दल करतंय. आपण नुकतंच लोकसभा निवडणुका देखील पार पडलेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये आचारसंहिता भंग असेल किंवा EVMमध्ये मतदान करतानाचे व्हिडिओ असेल, त्याच्या व्यतिरिक्त कुठलेही गंभीर गुन्हे लोकसभा प्रक्रियेदरम्यान झालेले नाहीत, हिंसाचार झालेला नाही, यावरून कायदा व सुव्यवस्था अबाधित आहे हे स्पष्ट होतंय. आणि तशीच काळजी पोलीस दल हे विधानसभा निवडणुका किंवा आगामी इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या होणार आहेत त्यासाठी त्याची काळजी घेईल. त्या ठिकाणी छाती उंची त्याची बसली नियमाप्रमाणे की 20 उमेदवारांची एक डिटेल बनवली जाईल.